Hello, hello, hello and welcome back, welcome back to our YouTube channel Omraj Randhe. रंधे भैयाच्या चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा एक आगळा वेगळा टॉपिक मी घेऊन आलो आहे. सहज बकऱ्या चारताना मला एकाचा फोन आला, म्हणे दादा तुम्ही हा व्हिडिओ नक्की बनवा की आपण गाभण शेळ्या, तुम्ही जे मला म्हटले काल, त्यांचा फोन वगैरे आलता की शेळ्या कशा घ्यावा काय बुवा, तर त्यांना बरीचशी माहिती दिली मी, गाभण शेळी का घेऊ नये वगैरे. तर ते म्हणे दादा तुम्ही एक व्हिडिओ बनवून नक्कीच टाका, जेणेकरून तुम्ही जी मला माहिती दिली, अनमोल माहिती जी तुम्ही मला दिली आहे विदाऊट पैशाची, ती माहिती सगळ्यांना मिळू द्यात. तर त्यांच्या एका रिक्वेस्टवर आणि मलाही वाटलं कुठेतरी की आपण लोकांना सांगावं बुवा की ही माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे. त्यामुळे मी आज हा व्हिडिओ घेऊन आलो आहे की गाभण शेळ्यामध्ये, या काठेवाडी शेळ्यांमध्ये, गाभण शेळ्यामध्ये काय scam वगैरे होतो आणि का आपण त्या गाभण शेळ्या किंवा गाभण पहिलारू पाटी का घेऊ नये. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही पुढे बघू शकता, आपल्या ज्या घरच्या पाठी आहेत त्या पाठी आपण ठेवल्यात आणि तुम्हाला बकऱ्या पण दिसत असेल, पण आपल्या बकऱ्या सध्या सगळ्या खाट्या आहेत, गाभण वगैरे काही नाही. तर त्यामुळे तुम्हाला एक scam कसं होतो ते तर मी एक्झॅक्टली सांगितलेलं आहेच, पण आता पुन्हा एकदा सांगून देतो. तर बघा मित्रांनो, काठेवाडी शेळी घ्यायच्या टायमाला आपण काय करतो, गंज विचार करून जातो घरून की आपल्याला का गाभण शेळी घ्यायची नाही वगैरे, पिल्लावाली शेळी घेऊ, दोन पिल्लावाली शेळी घेऊ, फिक्स पिल्लं असतील तिच्या खाली वगैरे. पण ज्या वेळेस आपण गाडीमध्ये किंवा मग बाजारामध्ये जातो शेळ्या बघण्यासाठी, काठेवाडी शेळ्या बघण्यासाठी, तर तिथे काय असतं मित्रांनो, जी गाभण शेळी असते ना ती एकदम चमक मारते, एकदम जबरदस्त चमक मारते. आता तिच्या पोटामध्ये कधी एक पिल्लू असतं, कधी दोन पिल्लं असतात, पण तरीही तिची चमक आणि तिचं पोट वगैरे एकदम असं फुगलेलं दिसतं. त्यामुळे ती शेळी ना खूप अशी छान दिसते मित्रांनो. तर ती शेळी छान दिसल्यामुळं काय होतं, आपलं मन भबकतं. चला, हे बघू शकतो तुम्ही, आता ही गाभण पाट आहे, तर बघू शकता कशी चमकते. बाकीच्या सगळ्या बकऱ्यांपेक्षा ही चमकणार 100%, कारण ती गाभण आहे. तर मग काय होतं, आपलं मन भरत नाही वेलेल्या शेळ्यांवर किंवा मग खाट्या शेळ्यांवर आपलं मन भरत नाही मित्रांनो. आपलं मन भबकतं आणि आपल्याला ती गाभण शेळी घ्यावी वाटते मित्रांनो. आता तुम्ही बघू शकता, ह्या खाट्या शेळ्या आहेत, दुभते जनावरं आहेत, तर त्यांचं कसं आहे, दूध निघून त्यांच्या अंगातली ताकद वगैरे निघून निघून जायला असती, पिल्लं दिलेले असतात त्यामुळे. तर मग काय होतं की समजा आपल्याला त्या मनात भरत नाही.
आणि मग आपण काय करतो, गाभण शेळ्या खरेदी करतो मित्रांनो. हा झाला आपला पहिला मुद्दा. आपला कितीही मनात असलं की आपल्याला दोन वगैरे दोन शेळ्या घ्यायच्या आहे आणि पिल्लावाल्या शेळ्या आपण घेऊ किंवा दुधाच्या शेळ्या घेऊ, पण प्रॉब्लेम असा होतो की या पद्धतीनं चमक जर मारत असली शेळी आणि पोट वगैरे असं जर जोगलेलं असलं तिचंवालं बाकीच्या शेळ्यांपेक्षा, आता हे बघू शकता या खाट्या शेळीमध्ये आणि या गाभण पाठीमध्ये किती बदल येते मित्रांनो. तर मग असं तो बदल पाहून आपण त्या गाभण शेळी घेण्याचा निर्णय घेतो किंवा 10-5 बी घ्यायच्या असल्या तरी बी जेव्हा कोणी आपल्याला सांगतं की गाभण घेऊ नका, पण जेव्हा आपण एक्झॅक्टमध्ये गाभण शेळ्या बघतो त्यावेळेला आपलं मन राहावलं जात नाही आणि आपण गाभण शेळ्या खरेदी करतो. हा झाला आपला पहिला मुद्दा मित्रांनो. त्यानंतर प्रॉब्लेम काय येतो मित्रांनो की गाभण शेळ्यामध्ये हे पहा, एक्झॅक्टली तुम्हाला तर माहिती राहत नाही ती एक पिल्लू देणार की दोन. आता ते पिल्लाचं आपल्या हातात काय नसतं. तुम्ही वेलेली शेळी जरी घेतली तर तिच्या खाली जरी एक पिल्लू दिला आपल्याला, त्याचा आपण काही करू शकत नाही. पण फरक एवढा पडतो मित्रांनो, गाभण शेळीमध्ये गाभडण्याचे चान्सेस जवळपास 50% असतात. 50% चान्सेससुद्धा मी कमी सांगतोय, पण 50% जरी धरलं तर तुम्ही विचार करू शकता मित्रांनो केवढा मोठा हा धोका आहे. त्यामुळे तुम्ही गाभण शेळी घेऊ नये असे तरी मला वाटते, कारण तिला 4-5 तुम्ही कच्ची गाभण शेळी घेत्या, लांब न्यायची असेल त्यामुळे, तर मग काय होतं ती 1-1.5 महिना एक आपल्याकडं राहती. पहिले 1-1.5 महिन्याची गाभण असते आणि 1-1.5 महिना गाभण आपल्याकडे राहते आणि आल्यानंतर 1 ते 1.5-2 महिन्यांनी आपल्याकडे गाभडते मित्रांनो. एक 3.5-4 महिन्याच्या आसपास गेली गाभण काळात, 3.5-4 महिन्याच्या आसपास गाभण काळ आला तिचा जवळजवळ की शेळी गाभडते, तर ते प्रॉब्लेम होतात मित्रांनो. किंवा मग त्या शेळीचं बार बार रिपीट होण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे काही काही लोकं विकत असतात, तर असाही काही प्रॉब्लेम त्या शेळीसोबत होऊ शकतो. त्यानंतर मित्रांनो सगळ्यात मोठा scam म्हणजे डिलिव्हरीला प्रॉब्लेम येणे. डिलिव्हरीला गाभण शेळीला डिलिव्हरीमध्ये प्रॉब्लेम येत असतात मित्रांनो, कारण 1000-1200 किलोमीटर जर एखादी शेळी चालत आली आणि म्हणजे गाडीमध्ये उभा आहे तर गाभण जनावर आहे तर तिला 100% प्रॉब्लेम होतात मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो 3 नंबरचा प्रॉब्लेम म्हणजे त्यांच्या काशीला खूप प्रॉब्लेम येतात, खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम येतात मित्रांनो. जवळपास 80 ते 90% बकऱ्यांच्या काशीमध्ये फॉल्ट असतो मित्रांनो. एक साईडला दूध कमी येणे वगैरे किंवा मग दूध जास्त कमी असणे, तर एवढा मोठा फॉल्ट असा होऊ शकतो मित्रांनो. तर ते तुम्ही बघू शकता. त्यानंतर असं नाही आहे की सगळ्याच बकऱ्यांमध्ये होईल, खाट्या बकऱ्यांमध्ये तो होत नाही, पण मग गाभण बकऱ्यांमध्ये तो फॉल्ट होऊ शकतो, किंवा मग ताज्या लागेल बकऱ्यांमध्ये तर तो फॉल्ट आपल्या लक्षात येतो, पण ह्या बकऱ्यांमध्ये लक्षात येऊ शकणार नाही.
बाकी तुमच्या मनावर आहे मित्रांनो गाभण शेळी घ्यायची का नाही घ्यायची. पण मग तुम्हाला एक सावध करून दिलं मी की गाभण शेळी गाभडू शकते आणि तिच्या काशीमध्ये प्रॉब्लेम येतो. 80 ते 90% प्रॉब्लेम थोडा जादा होईल मित्रांनो, पण शक्यतो येत असतो मित्रांनो. तुम्ही जर 10 शेळ्या घेतल्या, त्याच्यामधल्या 3-4 शेळ्यांना जरी काशीचा प्रॉब्लेम आला तर तुम्ही काहीच करू शकत नाही आणि तुमचं मन मरतं. आणि त्यानंतर ज्या पहिलरू पाठी असतात मित्रांनो, त्यांच्यामध्ये काय घोळ होतो की ते लोक काय करतात, त्यांचे केस खूप वाढलेले असते. जर तुम्ही बघितलं पहिलरू पाठींचे केस खूप वाढून देतात ते, त्यामागं असा फॉल्ट असतो मित्रांनो. गाभण पहिलरू पाठींचं तर तुम्ही काही कास वगैरे बघत नाही, तर ती कास 100% बघावी असं मला वाटतं. कारण जेव्हा आपण कास बघतो मित्रांनो, तर एक साईडने तिचं दूध उतरलेलं असतं किंवा मग कास फुगलेली असते, सुजलेली असते आणि एक साईडने काहीच नसतं. पण त्या केसांमुळे आपल्याला लक्षातच येत नाही मित्रांनो हिला काहीतरी फॉल्ट आहे. मग घरी गेल्यानंतर लक्षात येतं, मग व्यापारी म्हणतो की या तुम्हाला बदलून देतो. पण 300-400 किलोमीटर जाऊन ती एक शेळी बदलायची म्हटल्यावर मग आपल्याला कुठंतरी फसवणूक झाल्यासारखं होतं आणि आपण तिला कमी किमतीमध्ये व्यापाऱ्याला विकतो, तर ते म्हणजे खाटकाला विकतो, तर ती गोष्टही होते फार मित्रांनो. तर पहिलरू पाटी घेतेवेळी त्यांच्या काशी 100% तुम्ही चेक करा, कारण पहिलरू पाटींमध्ये सुद्धा लागवडीच्या आधीच प्रॉब्लेम येतात काशीमध्ये. जर तुम्हाला माहिती नसेल तर सांगून देतो की मग काय असतं, मस्टडीज झाला किंवा मग इतर दगडी वगैरे यांचे प्रकार जे असतात ते काशीमध्ये कसेही होऊ शकतात. तर जन्ण्याच्या आधी किंवा लागवडीच्या आधीच दूध उतरतं काही काही पाठींना, तर ते प्रॉब्लेम होऊ शकतात, त्यामुळे लोक शेळ्या विकतात. तर ते तुम्ही जरा बघून घ्यायचं आहे. त्यानंतर हे तुम्ही पुढं बघू शकता, ह्या अशा मोठ्या काशीचे जनावरं तुम्ही घेऊ नये, कारण काट्यामध्ये चारते वेळेस त्यांना खिळा वगैरे लागणे, काटे लागणे, तारी लागणे याचे प्रॉब्लेम खूप जास्त होतात. तर तेवढा एक प्रॉब्लेम जर तुम्हाला फिरस्ती करायचा असला तर तो प्रॉब्लेम बघून तुम्ही घ्यावा. बाकी मित्रांनो गाभण शेळीमध्ये तुम्हाला जर काही आजार वगैरे आला, शेळीला वातावरण सहन नाही झालं आणि आजार आला तर तुम्हाला तिचा औषध उपचार लिमिटेड करावा लागतो. कारण गाभण शेळीला जर जास्त उपचार केले तर गाभण शेळी थक्क होऊन जाते, आणखीन बिमार पडते किंवा मग जर ताप वगैरे आली तर तिला जर ते इंजेक्शन वगैरे हाय क्वालिटीचे द्यायचे ठरले तर शेळ्या गाभडतातसुद्धा. तर गाभण शेळीवर आपण इलाज बी करू शकत नाही असा पूर्णपणे, त्यामुळे आपण खाट्या शेळ्या घ्यावा आणि बंदिस्तसाठी खाट्या शेळ्याच परवडतात, कारण त्यांना सेट करायला काही अडचण येत नाही. गाभण शेळ्यांना सेट होण्यासाठी खूप काही अडचणी येतात. तर कृपया तुम्ही गाभण शेळ्या घेऊ नये, त्यांच्यामध्ये मस्टडीजचे प्रॉब्लेम, डिलिव्हरीचे प्रॉब्लेम वगैरे होत असतात. आणि हे असली क्वालिटी जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्हाला भेटून जाईन. तसं आपण तर काही विकत नाही, पण मग भेटते, पण तुम्हाला ती बघून घ्यावं लागेल. त्यानंतर मित्रांनो हे जे असतं मित्रांनो आपलं औषधोपचार, तर औषधोपचारच्या वेळी काय करायचं मित्रांनो, तुम्ही चांगल्या डॉक्टरांना दाखवावं किंवा डिलिव्हरीच्या टायमाला चांगल्या डॉक्टरांनाच बोलावं, ज्याला चांगला अनुभव आहे त्या गोष्टीतला. कारण काय असतं, बकरं वगैरे फिरणे वगैरे हे प्रॉब्लेम गाडीतल्या जनावराला येत असतात. आता तुम्ही घेतल्या असेल तर तुम्हाला ते प्रॉब्लेम येऊ शकतात. तर तुम्ही अनुभवी डॉक्टरांना बोलावे अशी माझी इच्छा आहे आणि तरच तुमचा फायदा होईल, हेही लक्षात ठेवा. गाभण जनावरांना औषध उपचार लिमिटेड करता येतो, खाट्या जनावरावर तसं काही प्रॉब्लेम नसतात, त्यामुळे तुम्ही खाट्या जनावर घ्यावं. बाकी भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. Omraj Randhe भैया भेटतोय तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मी इंस्टाग्रामवर एक सिरीज घेऊन येतोय बिझनेस रिलेटेड, जिथे मी तुम्हाला 0 रुपयातून म्हणजे पैसे कसे कमवायचे किंवा एक बिझनेस कसा करायचा. म्हणजे जे लोक म्हणतात की बिझनेससाठी तुम्हाला लाख रुपये लागतील, 1.5 लाख रुपये लागतील, 50,000 रुपये लागतील, तर असं काहीही नाही मित्रांनो. तुम्ही अगदी 0 रुपयातून सुद्धा कसा एक बिझनेस उभारू शकतात किंवा वेगवेगळे बिझनेस कसे करू शकतात, तर त्याबद्दल मी एक इंस्टाग्रामवर एक सिरीज घेऊन येतो आहे. इंस्टाग्राम, यूट्यूब दोन्हीकडे सिरीज घेऊन येणार आहे. तर तुम्ही इंस्टाग्रामवर जाऊन आपल्या आयडीला फॉलो करायचे, Omraj Randhe किंवा रंधे भैया नावाचे कोणत्याही आयडीला तुम्ही फॉलो करा, दोन्ही आयडियावर तुम्हाला ती सिरीज बघायला मिळणार आहे. आणि मित्रांनो, या सिरीजमध्ये मला लागणार आहे एक कॅमेरामॅन. तर जर कोणाची माझ्या आसपासचं कोणीही हा व्हिडिओ बघत असेल आणि जर मला कॅमेरामॅन म्हणून मदत करू शकेल तर कृपया करून मला कॉल करावा की जेणेकरून मी तुम्हाला हायर करू शकतो. आणि मित्रांनो, सुरुवातीच्या एक महिन्याभरामध्ये मी तुम्हाला कसल्याही प्रकारचं पेमेंट वगैरे देऊ शकणार नाही, पण जर आपली सिरीज जर चांगली चालली तर तुम्हाला 100% मी फायदाच करून देणार, तुमचंही नाव होणार यामध्ये. आणि 50% वारी मी तुम्हाला याच्यामधला फायदा मिळवून देणार, ही माझी गॅरंटी आहे. एका प्रामाणिक व्यक्तीची म्हणजे तुम्हाला तोंड देतो मित्रांनो की तुम्ही जर मला आता मदत केली तर मी तुम्हाला 100% मदत करणार. तर जर कोणी कॅमेरामॅन होण्यासाठी तयार असेल, कृपया मला साथ द्या आणि 100% मी तुम्हाला मदत करेल. तुम्ही पण मला मदत द्या, साथ द्या. बाकी बाय बाय मित्रांनो, तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणारच आहे. तसं 5000 सबस्क्रायबरवर आपण एक कोंबडी आणि तिचे जेवढे पिल्लं निघणार आहे ते एका गरीब कुटुंबाला कोणाला तरी देणार आहे. तर तीही मी तुम्हाला व्हिडिओ दाखवेल नक्कीच. आता ती कोंबडी आपण अंड्यावर बसवली, तिची किती पिल्लं निघतात त्याच्यावर आहे, पण आपण ती कोंबडी आणि तिचे पिल्लं कोणाला तरी 100% भेट देणार. तर कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाकी bye bye, love you all.